कवितेचं नाव आहे ओळख होती जुनी तरीही. ओळख होती जुनी तरीही, जीवन सरिता वाहत असता, आज भेटलो पुन्हा नव्याने, डोळ्यात तुझ्या पाहत असता, मला मिळाली नवलाईतील नव्या जगाची नवीन दृष्टी. डोळ्यात तुझ्या पाहत असता मला मिळाली नवलाईतील नव्या जगाची नवीन दृष्टी. आकाश नवे, नवी स्वप्ने, धरती नवी, सृष्टी नवी, गंध नवा, वाहणारा वारा नवा, तुझे मोहरणे नवे वाटले, तुझे मोहरणे नवे वाटले. मी विसरलो अनंत दुःखे, हात तुझा घेऊन हाती, नव्या जगातील पाऊल पहिले, वाटेवर नव्या आपण टाकले. कालक्रमणात नाही कळले, लोटून गेली अनेक वर्षे, हात तसेच हाती होते, म्हणून सारे घडून गेले. आता माझी एकच इच्छा, असेच चालू युगे युगे, असेच चालू युगे युगे.